ठाणे जिल्ह्यातलं शहापूर शहर इथल्या एका नामांकित खासगी शाळेत मंगळवारी आठ जुलैला एक धक्कादायक घटना घडली. इथं शाळेत शिकणाऱ्या काही मुलींची मासिक पाळी तपासण्याच्या बहाण्यानं त्यांना विवस्त्र करण्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आलाय. या घटनेमुळे शाळेतल्या या अल्पवयीन मुलींना प्रचंड मानसिक धक्का बसला. मुली घरी आल्यानंतर त्यांनी रडत रडत पालकांना हा प्रकार सांगितला, ज्यानंतर पालकांमध्ये संतापाची लाट उसळली. पालकांनी तातडीनं शाळेत धाव घेत शाळेच्या मुख्याध्यापिकेला घेरलं आणि प्रशासनाविरुद्ध जोरदार ठिय्या आंदोलन सुरू केलं. या प्रकरणी शाळेच्या मुख्याध्यापिकेसह आठ जणांवर पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. घडलेल्या प्रकारानंतर पालकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. ठाणे जिल्ह्यातल्या एका नामांकित शाळेतच हा प्रकार घडल्यानं परिसरात खळबळ उडाली. काय आहे हे संपूर्ण प्रकरण? शहापूरच्या शाळेत मुलींसोबत नक्की काय घडलं? हा प्रकार उघडकीस कसा आला? पोलिसांनी यावर काय कारवाई केली? सगळ्यांची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. शहापूर शहरात नर्सरी ते दहावी पर्यंतचं शिक्षण देणारी आर एस दमानी ही एक नामांकित इंग्रजी शाळा. या शाळेत सुमारे सहाशे विद्यार्थी शिक्षण घेतात, ज्यामध्ये तीनशेच्या आसपास विद्यार्थिनी असल्याची माहिती देण्यात येते. आठ जुलैला नेहमीप्रमाणे शाळा भरली, पण सकाळी शाळेत साफसफाई करणाऱ्या मावशी मुलींच्या बाथरूममध्ये सफाई करण्यासाठी गेल्या. त्यावेळी त्यांना बाथरूममध्ये काही ठिकाणी रक्ताचे डाग दिसले, तर भिंतीवर रक्तानं माखलेल्या बोटांचे ठसेही उमटल्याचं आढळून आलं. मुलींच्या बाथरूममध्ये रक्ताचे डाग पाहून मावशी घाबरल्या. हा प्रकार नक्की काय आहे असा प्रश्न त्यांना पडला. त्यांनी लगेचच याची माहिती शाळेच्या मुख्याध्यापिका माधुरी गायकवाड यांना दिली. तेव्हा मुख्याध्यापिकांनी शाळेतल्या मुलींची चौकशी करायचं ठरवलं, पण ही चौकशी करण्यासाठी त्यांनी केलेला प्रकार चीड आणणारा होता. मुख्याध्यापिकांनी आपल्या सगळ्या वर्ग शिक्षिकांना सांगून आठ जुलैच्या सकाळी दहा ते बारा वाजताच्या सुमारास पाचवी ते दहावीतल्या मुलींना शाळेच्या हॉलमध्ये एकत्रित बोलावलं. त्यानुसार मुली हॉलमध्ये जमल्या. या मुलींना बाथरूमच्या भिंतीवर आणि लादीवर असलेल्या रक्तांच्या डागांचे फोटो प्रोजेक्टरवर दाखवण्यात आले. धक्कादायक गोष्ट म्हणजे तुमच्यापैकी कोणाकोणाला मासिक पाळी आली आहे अशी या मुलींना दरडावून विचारणा करण्यात आली. मुख्याध्यापिकांनी अशी विचारणा करताच अनेक विद्यार्थिनी घाबरल्या आणि भीतीनं गप्प बसल्या. त्यावर मुख्याध्यापिकांनी पुन्हा संतापून तोच प्रश्न विचारला. त्यानंतर काही विद्यार्थिनींनी घाबरून त्यांना मासिक पाळी आल्याचं सांगितलं. तेव्हा ज्या मुलींनी त्यांना मासिक पाळी आल्याचं सांगितलं त्या मुलींच्या हाताचे ठसे घ्या असे आदेश मुख्याध्यापिकांनी शाळेतल्या पाच महिला शिक्षिकांना दिले. तसंच ज्या ज्या मुलींनी त्यांना मासिक पाळी आलेली नाही असं सांगितलं त्यांना बाथरूममध्ये नेऊन त्यांचे कपडे काढून तपासणी करण्याचे आदेशही महिला कर्मचाऱ्यांना मुख्याध्यापिकांनी दिले. मुख्याध्यापिकांच्या आदेशानंतर सफाई करणाऱ्या मावशी या विद्यार्थिनींना बाथरूममध्ये घेऊन गेल्या. तिथं त्यांनी या मुलींची कपडे काढून तपासणी केली. मावशींनी दहा ते बारा मुलींना त्यांची अंतर्वस्त्र काढायला लावून त्यांचे चेकिंग केल्याची माहिती देण्यात येते. झालेल्या या सगळ्या प्रकारानं या मुलींना प्रचंड मानसिक धक्का बसला. या मुली घरी आल्या आणि त्यांनी आपल्या पालकांना शाळेत त्यांच्यासोबत काय घडलं याची माहिती दिली. या मुलींनी त्यांच्या आई-वडिलांना अक्षरशः रडत रडत घडलेला सगळा प्रकार सांगितला. या प्रकरणी दहावीतल्या एका मुलीच्या आईनं प्रतिक्रिया दिली. माझ्या मुलीनं घरी आल्यावर माझ्यासोबत शाळेत अत्यंत घाणेरडा प्रकार झाल्याचं सांगितलं. त्यावर मी तिला नक्की काय झालं असं विचारल्यावर मुलगी घाबरली आणि रडायला लागली.
तिने जे झालं ते सांगितलं. यानंतर या मुलीच्या आईनं शाळेतल्या इतर मुलींच्या पालकांना फोन लावला आणि त्यांना याबाबत विचारणा केली. त्यांच्याशी बोलल्यानंतर शाळेतल्या बऱ्याच मुलींसोबत हा प्रकार घडल्याचं समोर आलं, ज्यानंतर या मुलींच्या पालकांमध्ये संतापाची लाट उसळली. आठ जुलैला ही घटना घडली. त्यानंतर बुधवारी नऊ जुलैच्या सकाळी मुलीच्या पालकांनी थेट शाळेत धाव घेतली. पालकांनी शाळेत येऊन मुख्याध्यापिकांना गाठलं आणि त्यांना घेराव घालत जाब विचारला. त्यांनी मुख्याध्यापिकांना राजीनामा देण्याची मागणी केली. यावरून दुपारपर्यंत पालक आणि शाळेच्या प्रशासनामध्ये प्रचंड वादविवाद झाला. सर्व पालकांनी एकत्र येत जोपर्यंत शाळेतल्या मुख्याध्यापिकेवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत इथून कुठेही जाणार नसल्याची भूमिका घेत गोंधळ घातला. शाळेच्या शिक्षकांनी विद्यार्थिनींना मासिक पाळी या नैसर्गिक प्रक्रियेबाबत योग्य शिकवण देण्याऐवजी त्यांच्यावर संशय घेत सार्वजनिकरित्या अपमानित केलं असा आरोप पालकांनी केलाय. तक्रारदार पालकांपैकी एकाच्या मुलीला मुख्याध्यापिकेने विचारलं की मासिक पाळी नसतानाही ती सॅनिटरी पॅड का वापरत होती. त्यानंतर मुख्याध्यापिकांनी या मुलीवर खोटं बोलल्याचा आरोप केला आणि जबरदस्तीनं तिच्या अंगठ्याचा ठसा घेतला असं पालकांनी पोलिसांना सांगितलं. पालकांचा हा संताप बघून मुख्याध्यापिकांनी पोलिसांना पाचारण केलं. काही वेळानं पोलीस शाळेत दाखल झाले. यावेळी संपूर्ण शाळा परिसराला छावणीचं स्वरूप आलं होतं. शहापूरचे पोलीस उपअधीक्षक मिलिंद शिंदे आणि पोलीस निरीक्षक मुकेश ढगे यांनी पालकांना शांत करण्याचा प्रयत्न केला, पण पालक अजिबात ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. यावेळी गटशिक्षण अधिकाऱ्यांसह पोलिसांनी शाळेच्या संस्थाचालकांना मोबाईलद्वारे संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण संस्थाचालकांकडूनही काहीच प्रतिसाद आला नाही. शेवटी पोलीस मुख्याध्यापिकांना घेऊन पोलीस ठाण्यात आले. पोलिसांनी मुख्याध्यापिकेला पोलीस ठाण्यात नेल्यानंतर संतप्त पालकांनी आपला मोर्चा पोलीस ठाण्याकडे वळवला. जोपर्यंत शाळेचे संस्थाचालक शहापूरला येत नाहीत आणि मुख्याध्यापिकेवर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही असा पवित्रा पालकांनी घेतला. पालकांनी पोलीस ठाण्याबाहेरच शाळा विरोधात घोषणा देत ठिय्या आंदोलनाला सुरुवात केली. अखेर पोलिसांनी शहापूर पोलीस ठाण्यात मुख्याध्यापिका माधुरी गायकवाड, शाळेतल्या संबंधित पाच महिला शिक्षिका आणि शाळा प्रशासन व्यवस्थापन समितीत असलेल्या दोन महिला अशा आठ महिलांवर पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला. या सगळ्यांवर शहापूर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहितेच्या कलम चौऱ्याहत्तर, कलम शहात्तर सह कलम अकरा, बारा आणि एकोणतीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल केल्यानंतर पोलिसांनी मुख्याध्यापिका गायकवाड आणि सफाई करणाऱ्या मावशी यांनाही अटक केली. तसंच इतर आरोपींना लवकरच ताब्यात घेण्यात येणार असल्याची माहिती उपविभागीय अधिकारी जगदीश शिंदे यांनी दिली. या घटनेसाठी जबाबदार असलेल्या मुख्याध्यापिकांना तडकाफडकी निलंबित करण्यात आलं असल्याचं शाळा प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. या घटनेबाबत त्यांच्याकडून आणखी काहीही बोलण्यास नकार देण्यात आलाय. शहापूरच्या या नामांकित शाळेतच हा प्रकार घडल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. शाळेत घडलेल्या या लाजीरवाण्या प्रकारामुळे मुलींच्या मानसिक आरोग्यावर परिणाम झाला असून त्या आता शाळेत जाण्यास घाबरत असल्याचं काही पालकांनी सांगितलं. आता या प्रकरणावर पोलीस पुढे काय ॲक्शन घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.